मागच्याच महिन्यात एक क्लिप व्हायरल झाली होती. पुण्याच्या सारसबागेत अचानक मुसलमानांचे जत्थेच्या जत्थे घुसले आणि काय कसलं पठण करून गेले ते त्यांचं त्यांनाच माहिती. मागच्याच आठवड्यात चिंचवडच्या मोरया गोसावी मंदिर परिसरात दोन बुरखाधारी महिला घुसल्या होत्या आणि त्यांनी तिथं बसून नमाज अदा केल्याची दृश्य आपण पाहिली. या एका विशिष्ट जमातीनं वकफ बोर्डाच्या नावाखाली देशभरात प्रचंड मालमत्ता जमा केलेली आहे आणि तसं असताना लाखो एकर जमिनी यांच्या ताब्यात असताना त्यावरच्या मशिदीत जाऊन रीतसर नमाज अदा करणं हे सध्या हे लोक टाळतायत आणि नवनव्या जागा नव्याने शोधून विशेषतः हिंदूंच्या मंदिरात घुसून किंवा मंदिराच्या आवारात एक कोपरा पकडून हे लोक आता आपला धर्मविस्तार करू पाहत आहेत. काय करायचं आहे तर तिथे जायचं, काहीतरी पहिलं वर खाली करायचं, सिलेंडरवर घ्यायचे, मग एक चौथरा बनवायचा, मग त्याच्यावर चादर टाकायची, फुलं टाकायची, मग पांढरा रंग मारायचा, मग हळूहळू ती मजार, मजारीची मशीद, मशीदचा दर्गा, हे सगळे कावेबाज लोक आहेत. पण अशा ठिकाणी म्हणजे आता मोरया गोसावी मंदिरात जे झालं त्यानंतर त्यांना तिथून हाकलून लावत त्या जागांचं शुद्धीकरण करत म्हणजे हिंदूंनी आपलं लक्ष आहे या गोष्टींकडे ते दाखवलं. पण राज्यात हिंदुत्ववादी पक्षांचं सरकार असताना हिंदूंच्या देवालयात घुसून मुसलमानांनी त्या देवळातल्या मूर्त्यांची विटंबना करणं, मंदिरांच्या गाभाऱ्यात अश्लील कृत्य करणं हे जरा आधीच होत नाही असं नाही वाटत तुम्हाला? महाराष्ट्रभरात प्रचंड व्हायरल झालेली बातमी आहे. अनेकांनी त्यावरती आपापली मतं मांडून झाली देखील असतील. मग मी काय बोलणार यावर? मी काही बोलणार नाही. मी फक्त हे तुम्हाला सांगायला आलो आहे की नेमकं काय घडलं, कशामुळे घडलं. मुळशी तालुक्यातल्या पौड इथल्या नागेश्वर मंदिरातल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची विटंबना झाल्याचं उघडकीस आलं. काल शुक्रवारी दुपारी घटना घडली. चांद नौशाद शेख असं नाव असलेलं 19 वर्षाच्या एका शांतिप्रिय युवकानं नागेश्वर मंदिरात शिरून तिथल्या अन्नपूर्णेच्या मूर्तीची विटंबना केली. त्यावर आधी लघुशंका करत नंतर दगडी मूर्तीवर अत्याचार केले. हे अश्लील कृत्य करत असतानाचं जे CCTV footage आहे ते सगळीकडे व्हायरल झालेलं आहे, आपल्याही हाती लागले, तुम्ही बघा.
पाहिलं मित्र, हा जो चांद मिया आहे ना, ह्या चांद मियाने जे काही केलं ते कोणत्या भावनेतून केलं आहे, त्याची मानसिक अवस्था कशी होती वगैरे वगैरे या गोष्टींवर आता चर्चा सुरू आहे. पण मला वाटतं या चांद मियाचा जो बाप आहे नौशाद शेख, याचं वक्तव्य खरं तर सूचक आहे. चांद शेखने जे कृत्य केलं आहे त्यावर जाब विचारायला गेलेल्या ग्रामस्थांना हा नौशाद म्हणतो, तुम्ही माझं झाट काहीच वाकडं करू शकत नाही. नौशाद शेख हा बारामतीच्या काकांचा कार्यकर्ता आहे असं काही लोक म्हणतात, खरं खोटं देव जाणो. पण म्हणून हा माज त्यांच्यात आलाय का हिंदूंना उघड आव्हान देण्याचा, किंवा असा हा जो काही उघड आव्हान देणार आणि पोराकरवी गावागावात तेढ निर्माण करणाऱ्या या लोकांना तुम्ही कुठल्या तरी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहात किंवा कोणी का असाल मोठे, तर म्हणून तुम्हाला काय हिंदूंनी सहन करून घ्यायचं? आता पोलिसांनी या बापलेकांना अटक केली आहे, पण असल्या भाडखाऊ लोकांवर नुसती अटकेची कारवाई पुरेशी आहे का? त्यांना त्याच गावातल्या त्या मंदिरासमोरच्या चौकात उभं करून नागवं करून चोप दिला पाहिजे. वर या भडव्यावर प्रत्येक हिंदूनं मूत्राभिषेक करायला हवा गरम गरम, तर आणि तरच या विकृतींना चपराक बसेल, यांना चाप बसेल आणि एक कायमचा धडा यांना शिकवला जाईल. आणि तो तसा धडा शिकवणं गरजेचं आहे. पण ज्या राज्यातलं गृह मंत्रालय आणि पोलीस बोट चेप्या भूमिका घेत या लसणीच्या कांड्यांचं लांगुल चालन करत असतील, यांच्या गोठ्यात जाऊन लोण्याची वाटी घेऊन बसत असतील, तर हे सगळं होणं अवघड आहे. तुम्ही माझं झाट वाकडं करू शकत नाही असं म्हणण्याची हिंमत यांच्या डांगीत येते कुठून, याचंही आश्चर्य वाटतं मला. का आणि कशाला असली नीच कृत्य करायचे असतात त्यांना? दोन समाजात तेढ निर्माण करून आगी लावायचे असतात त्यांना. आता आमच्या देवी देवतांचा असा अपमान करून पळवाट शोधणं यांना सोपं वाटतंय. मागेही असाच एक आगला बाप आला होता, त्याची मानसिक स्थिती ठीक नव्हती म्हणून त्याने असं केलं असा निर्वाळा पोलिसांनी दिला. आता या प्रसंगात या नराधमाचं वय 19 आहे, त्याची मानसिक स्थिती व्यवस्थित आहे, म्हणजे वय त्याचं काही नाबालिक बिबालिक असं काय नाही आहे, तो चांगला सज्ञान आहे, मेडिकल करा त्याची. आणि वेडा जरी असला, चुकून कुठून कसले सर्टिफिकेट्स आणि रिपोर्ट्स येतात की हा वेडा होता, तर वेडा असला तरी तो शेवटी त्याने केलेलं कृत्य हे वेडेपणाचं कृत्य नाही आहे, सोची समजी साजिश आहे. त्यामुळं अशा लोकांना ठेचणं, काय ठेचायचं तुम्हाला चांगलं माहिती आहे. ज्या अंगातून त्याने, त्या इंद्रियातून त्याने जे कृत्य केले ना, ते ठेचणं गरजेचं आहे. कायमचा धडा मिळू शकतो. याचा बाप जो आहे ग्रामस्थांना धमक्या देत होता, एक एक को निपटा लूंगा, मेरा तुम कुछ भी बिगाड नहीं सकते. हा तोही 44 वर्षांचा सोंडक्या आहे, म्हणजे तो काय, तो पण अज्ञान वगैरे नाही आहे. आता या दोघांना त्यांच्या कृत्यांची सजा मिळणं हे क्रमप्राप्त आहे, अनिवार्य आहे. पुरावेच पाहिजेत तर मंदिराच्या गाभाऱ्यात हे हीन कृत्य त्या भडव्याने केलं ते स्पष्ट दिसतंय. माझा सकाळचा व्हिडिओ पाहिलात ना, पाकिस्तानी आर्मीतले लष्करी अधिकारी कसे लंपट आणि लिंगपिसाट आहेत हे मी मांडलं होतं. शेवटी तेही मुस्लिम, पण तासाभरात भारतातले त्यांचे भाऊबंदही मुस्लिम भाऊबंद तसेच लिंगपिसाट आणि बुभुक्षित आहेत, ज्यांना दगडी मूर्तीतला स्त्री देहसुद्धा उपभोग्य वाटतो. तर काय साला यांची अक्कल, काय यांची नियत. असो, हे काही सुधारणारे नाहीत, सुधारणारे नाहीत. पण यांना सुधारण्याचा प्रयत्न एक जोरदार लत्ता प्रहार यांच्या पार्श्वभागावर महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववादी विचारांच्या गृहमंत्र्यांनी, देवाभावांनी करावा, ही एक माफक आणि भाबडी अपेक्षा एक हिंदू म्हणून व्यक्त करतो आणि थांबतो असं म्हणावं लागेल मला. मित्रो, यावर कमेंट्स करा असं नाही सांगणार तुम्हाला मी आज, कारण कमेंट्स करण्यापलीकडे गेलेलं प्रकरण आहे. आता वेळ आली रस्त्यावर उतरून आपला धर्म आणि धार्मिक प्रतीकांना अशा नालायकांच्या नीच नजरा आणि कृत्यांपासून सुरक्षित करण्याची. राहून राहून वाटतं की आजही सरकार, पोलीस, कायदा याच्या पलीकडे जाऊन धर्मासाठी छातीचा कोट करणारी भगवा आर्मी गरजेची आहे. भगव्याच्या रक्षणासाठी लढणाऱ्या कडवट भगव्या विचारांची भगवा आर्मी. बघूया कधी हा विचार मूर्त स्वरूपात येतोय. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.